झालं सर. नमस्कार, मी आज आकाश तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे स्पेशल. आपला आज आहे कोणता तर पार्सलचा लाईव्ह, पार्सल आपली पॅकिंगचा लाईव्ह आहे. तुमच्यासमोर साडी ओपन केलेली आहे आणि ती साडी ऑर्डर केलेली आहे केशव सोनवणे यांनी. हे आहेत सिटी बुलढाण्यावरून आणि आपले जे लीडरकडे त्यांनी ऑर्डर दिलेले आहे त्यांचं नाव आहे शीतल चव्हाण मॅम यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे.
शीतल चव्हाण.
त्यांची सुंदर अशी साडी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. खूप सुंदर अशी चॉईस आहे त्यांची. त्याची पॅकिंग तुमच्यासमोर होत आहे. याचा हा ॲड्रेस, त्यांनी जशी परचेस केली तुम्ही सुद्धा करू शकता. आपल्या लीडर्सकडे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, अथवा आपल्या वेबसाईटला सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शिवशाही नेटवर्क डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे. सेकंड नंबर आहे शुभांगी वर्वे मॅम यांची सुंदर असा येल्लो कलर आहे, माझा सगळ्यात आवडता कलर. आणि या आहेत शिरूर पुणे. वाव, पुण्यावरून सुद्धा ऑर्डर आलेली आहे, तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. शुभांगी मॅमने आपल्या कोणत्या लीडरकडे ऑर्डर दिलेली मॅम?
सायली शिवारकर मॅडम.
सायली शिरवारकर मॅडम यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. वाव, त्यांची सुद्धा डिस्पॅच होत आहे. तुम्हाला जशी कॅमेऱ्यामध्ये दिसते आहे साडी, तशी सेम टू सेम साडी त्यांना घरपोच मिळणार आहे. थर्ड नंबरला आहे ज्योती कळंबंदे मॅम. वाव, या आहेत कुठून डिस्ट्रिक्ट वाशिमवरून. हो, त्यांची सुद्धा पार्सल सुंदर अशी आपली ऑफरमध्ये साडी होती, त्यांनी ऑफरमध्ये बुक केलेली आहे आणि ती डिस्पॅच होत आहे आज. सुंदर असा कलर, सानू मीनाकरी पैठणी, सगळ्यात व्हायरल असणारी साडी. त्यांनी कोणाकडे ऑर्डर केली?
अंजली ठाकूर.
अंजली ठाकूर या मॅमकडे ऑर्डर केलेली आहे. आपल्या लीडर आहे त्या सुद्धा. चल, फोर्थ नंबरला आहे प्रीती धुमरे मॅम, या आहेत वांगणीवरून. ओ हो हो, काय सुंदर अशी साडी परचेस केलेली. याला मी बॉर्डरलेस अशी साडी म्हणतो. सुंदर अशी त्याला कांजीवरम मध्ये पैठणी आहे. या मॅडमचं नाव काय लीडरचं?
प्रतीक्षा पालवे.
प्रतीक्षा पालवे मॅडम यांच्याकडे ऑर्डर केलेली आहे आणि ऑर्डर नंबर सुद्धा आपला आहे त्यावर. कर्जतवरून आहे वांगणी. ओहो, सुंदर अशी साडी, सुंदर अशी चॉईस आहे मॅडमची. नथ पैठणी सीमा म्हात्रे मॅम या आहेत मुंबईवरून. आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे ऑर्डर येतात. या मॅडमने आपल्या कोणत्या लीडरकडे दिलेले आहे? हा? ओके, सीमा मॅडमने सेल्फसाठी स्वतःसाठी सुद्धा ऑर्डर दिलेली आहे. असंच नाही कस्टमर आपल्याकडे लीडर सुद्धा आपल्या ऑर्डर करतात, त्यांना सुद्धा साड्या घ्यायचं आवडतात तर त्या येतात. आणि खूप सुंदर अशी चॉईस केलेली आहे. नथ पैठणीमध्ये बनारसी पैठणी आहे, त्यामध्ये नथ बुट्टी दिलेली आहे आपण. Thank you ma'am.
Self order. Next सुंदर अशी पिकॉक पैठणी जी आत्ताच नवीन ट्रेंडिंगला आहे, आपण आत्ताच लॉन्च केली आणि एकाच दिवसात त्याच्या शंभर ऑर्डर आपल्याला आलेल्या आहेत एकाच कलरमध्ये. हा सुंदर असा parrot sorry green colour, bottle green colour. आणि या आहेत सीमा वर्के मॅम, या आहेत कळंबावरून, कोल्हापूर. वाव, यांनी आपल्या कोणत्या लीडरकडे दिलेले आहे ऑर्डर मॅडम? सेल्फ. वाव, या सुद्धा सेल्फमध्ये आहेत, म्हणजे स्वतःसाठी ऑर्डर केलेले आहेत. बघा तुम्ही कधी ऑर्डर करताय, तुम्हाला ऑर्डर करायची आहे काहीच नाही, आपल्या शिवशाही नेटवर्क डॉट कॉम आपल्या वेबसाईटला जायचं आहे किंवा सुंदर अशी साडी परचेस करायची आहे. तुम्हाला आवडणारी, तुमच्या मनात असणारी सर्व साडी आपल्याकडे अवेलेबल आहे. पायल मॅडम आलेले आहेत. मयुरी मॅम पार्लेकर, वाव, यांनी सुद्धा ऑर्डर केलेली आहे. या आहेत अकोलावरून. ही सुद्धा सेल्फ आहे. वाव, आपल्या लीडर्सलाच एवढी साडी आवडली तर कस्टमरला सुद्धा किती आवडेल. तुम्ही कधी ऑर्डर करताय लगेच स्क्रीनशॉट काढा, तुमच्या समोर साडी आहे तुमची, प्रत्येकाची अशीच साडी इथून अशी तुमच्या समोर डिस्पॅच होणार आहे. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्याच्यानंतर आहे सविता मॅम, या आहेत वसई विरार. यांची सुंदर अशी कोणती कोणती पैठणी हाफ ऑल ओव्हर मध्ये सुंदर अशी त्याला कोणती पक्षी जो एक्स वाय चिमणी कावळा पक्षी. सविता मॅम thank you, तुम्ही खूप सुंदर अशी परचेस केलेली आहे.
चिमणी कावळा
आणि त्याच्यावर नाही, त्याच्यावर हे सुद्धा आहे, गायत्री मंत्र आहे त्यावर, गायत्री मंत्र सुंदर अशी पैठणी आहे.
नाव.
आपली नीता अंबानीने वेअर केलेली साडी ती. येस, सुंदर अशी पैठणी यांनी परचेस केलेली आहे. Thank you ma'am. कोण आहे?
Sanjeevani madam.
Sanjeevani Deshmukh ma'am यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे सुंदर अशी पैठणी. आणि कलर सुद्धा आपला भगवा ऑरेंज कलर. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि सगळ्यात व्हायरल पैठणी टेम्पल बॉर्डर पैठणी. या आहेत सारिका काठे मॅम, या आहेत ठाण्यावरून, कळवामधून. या कोणाकडे ऑर्डर दिली? संजीवनी मॅडमकडे सुद्धा ही ऑर्डर दिलेली आहे. खूप सुंदर असा कलर आहे, माझा फेवरेट कलर येल्लो कलर. आणि पैठणी सुद्धा खूप सुंदर आहे. पदर दाखवा, त्याला लटकन सुद्धा एवढे सुंदर आहे. प्राइस किती?
Sarika ma'am thank you. खूप सुंदर अशी परचेस तुम्ही केलेली आहे पैठणी. तुमच्यासमोर साडी पॅक होते आहे आणि आजच तुमची साडी डिस्पॅच होणार आहे. दोन ते तीन दिवसात मेट्रो सिटीमध्ये आपल्याकडे पार्सल पोहोचते. तुम्हाला थर्ड डेला तुमच्या हातात पार्सल असेल आणि तुम्हाला आवडेल. सुंदर अशी पैठणी आहे. पुन्हा एकदा सानू मीनाकारी पैठणी आलेली आहे आणि कलर सुद्धा सगळ्यात व्हायरल कलर असा कलर आहे. आणि अर्चित तिवडे सर असं त्यांचं नाव आहे आणि ते आहेत नागपूरवरून. वाव, सरांनी सुद्धा ऑर्डर केलेली आहे त्यांच्या वाईफसाठी, आईसाठी. मदर्स डे स्पेशल त्यांनी ऑर्डर केलेली असेल. तर खूप सुंदर अशी चॉईस आहे आणि तुमच्या आईला किंवा वाईफसाठी तुम्ही घेतलेली असेल तर त्यांना नक्कीच आवडणार. Thank you sir. कोणाकडे दिली ऑर्डर? भाग्यश्री डोमने मॅम. ओके, हे मॅम आपले लीडर आहे, त्यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. पुन्हा एकदा त्याच कलरमध्ये पण आपली आपण थोडीशी डिझाईन नवीन आणली होती चंद्रकोरला सुंदर अशी कर्णफूल बुट्टीमध्ये आणि त्याला बॉर्डर सुद्धा एवढी सुंदर अशी कांजीवरम बॉर्डर दिलेली आहे. या मॅमचं नाव आहे आपल्या कस्टमरचं सुषमा सावंत मॅम. यांनी ऑर्डर आहेत सांगलीवरून. सुंदर अशी पैठणी त्यांनी परचेस केलेली आहे. त्यांचा ॲड्रेस थोडासा म्हणजे तालुकामध्ये येतो, तर तो मॅम थोडंसं तुम्हाला एक पाच ते सहा दिवस लागले तुमच्यापर्यंत साडी पोहोचायला, कारण की ॲट पोस्टला थोडेसे दोन तीन दिवस एक्स्ट्रा लागतात. मेट्रो सिटी असेल तर आपली साडी लवकर पोहोचते. कलांजली पैठणी सुद्धा आता माझ्याकडे हातात आलेली आहे. या आहेत ज्योती नाईक मॅम. या आहेत कुठून आहेत? नांदेड. वाव, नांदेडवरून सुद्धा आपली ऑर्डर येते. म्हणजेच आपल्याला all over India, out of India सुद्धा आपल्याकडे ऑर्डर येतात, ते इथून डिस्पॅच होतात. या लीडर या कस्टमरने आपल्या लीडर कोणत्या लीडरकडे ऑर्डर दिलेली आहे, त्या सोनाली पाटील मॅम आहेत, त्यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांची ऑर्डर आज आपली इथून डिस्पॅच होत आहे. कलांजली पैठणी, या पैठणीची प्राइस आहे पाच हजार पाचशे. स्नेहल राऊत मॅम या आहे झारखंडवरून. बघा, मी तुम्हाला आत्ताच बोललो त्या नांदेडवरून होत्या, ते झारखंडवरून आहे. आपल्या ऑल ओव्हर इंडिया साड्या जातात, घरपोच मिळतात. मेट्रो सिटीमध्ये सेकंड डे थर्ड डेलाच मिळतात. हा, फक्त तुमचं थोडंसं विलेजमध्ये आलं ॲट पोस्टला तर तुम्हाला एक पाच ते सहा दिवस लागतात, पण तुम्हाला घरपोच साडी नक्की मिळणार. तुमचा ॲड्रेस प्रॉपर असला तर. साडी ऑर्डर कशी करायची आहे तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढा, आपल्या लीडरशी कॉन्टॅक्ट करा किंवा शिवशाही नेटवर्क डॉट कॉम आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला कॉन्टॅक्ट करा. जयश्री बावस्कर मॅम या आहेत संभाजीनगरवरून. सुंदर अशी सगळ्यात व्हायरल पैठणी आपण ऑफर दिली होती या साडीला आणि अजून व्हायरल आहे ही साडी. तुम्ही पण ऑर्डर करू शकता, लवकरात लवकर ऑर्डर करा. या मॅडम आहेत संभाजीनगरवरून. कोणाकडे ऑर्डर केली?
गायत्री.
गायत्री डोंगरे मॅम यांच्याकडे ऑर्डर केलेली आहे. आपले लीडर आहेत, मी लीडरचं नाव सुद्धा सांगतो आहे म्हणजे तुम्हाला सुद्धा भेटेल. तसंच आपल्या वेबसाईटला सुद्धा सर्व लीडरचे कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही वेबसाईटला व्हिजिट करू शकता. चंद्रकोरमध्ये सुद्धा आपण आणलेली आहे सुंदर अशी चंद्रकोर, बिग मोठा चंद्र, त्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन केलेली आहे. खाली बॉर्डरला आपण पालखीमध्ये बॉर्डर केलेली आहे. या आहेत चिपळूणवरून अंजली मॅम दाभोळकर, चिपळूण. स्वतःसाठी या मॅडमनी ऑर्डर घेतलेली आहे. वाव, ॲट पोस्टमध्ये पार्सल आहे, साडी जाणार आहे यांची. पुन्हा एकदा माझ्या हातात आलेली आहे सुंदर अशी पैठणी. तिचं नाव आहे सांड मीनाकरी पैठणी, सगळ्यात व्हायरल. मी जसं तुम्हाला बोललो प्रत्येक वेळेस आपल्याकडे जशी व्हायरल होते तसे दोनशे ते तीनशे एक एक कलरमध्ये पीस आपल्याकडे सोल्ड होत आहेत. काही काही स्टॉक आता सध्या नाही आहे, पण स्टॉक आपल्याकडे कमी पडणार नाही, स्टॉक फुल आहे. तुम्ही कितीही पण पीसची ऑर्डर द्या तरी पण आपल्याकडे स्टॉक आहे. एखादा दिवस लेट होईल पण तुम्हाला स्टॉक नक्की मिळणार. या मॅम आहेत सोनाली गिरी मॅम, या आहेत विटे, म्हणजेच कुठे तर आजरा कोल्हापूर. ओके, या कोणाकडे ऑर्डर केली? सायली मॅडमकडे ऑर्डर केलेली आहे. ओके, सायली चित्रा मॅडमकडे ऑर्डर केलेली आहे. ठीक आहे, याचा ॲड्रेस ठेवा सर, व्यवस्थित ॲड्रेस ठेवा, व्यवस्थित पॅकिंग करा. जशी साडी तुम्हाला लाईव्हमध्ये दिसते आहे तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. जसं मगाशीच मी बोललो तुम्हाला दोनशे पीसची ऑर्डर होती या साडीची, तीच साडी पुन्हा एकदा आलेली आहे. बघा बॉटल ग्रीन कलरमध्ये अनिता पवार मॅम आहे, त्या आहेत छत्रपती संभाजीनगरवरून. कोणाकडे ऑर्डर केली?
अश्विनी
अश्विनी गोंडे मॅम यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. तुम्ही नाही हे बघा, तुम्ही सुद्धा घरी बसल्या व्यवसाय करू शकता झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये. तसंच आपल्या अश्विनी मॅम आहेत, अजून भरपूर आपले लीडर आहेत जे घरी बसून आपला बिझनेस करतात झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये. सुंदर अशी पैठणी परचेस केली. Thank you ma'am. सगळ्यात व्हायरल साडी आहे. पटापटा तुम्ही स्क्रीनशॉट काढा किंवा आपल्या वेबसाईटला व्हिजिट करा, शिवशाही नेटवर्क डॉट कॉम या वेबसाईटला व्हिजिट करून तुम्ही सुद्धा घर बसल्या साडी ऑर्डर करू शकता. अर्चना खैरनार मॅम आहेत, या आहेत बारामती पुणे. कोणाकडे ऑर्डर केली?
सुप्रिया ढोले.
सुप्रिया ढोले मॅम या सुद्धा नवीन लीडर आहेत.
सुंदर अशी पैठणी परचेस केलेली आहे त्यांनी. ठीक आहे sir, order number. Hema Warke ma'am यांनी नथ पैठणी ऑर्डर केलेली आहे. याचं सिल्क जे आहे एकदम सुंदर असं सॉफ्टमध्ये आहे आणि कांजीवरममध्ये याची बॉर्डर येणार आहे तुम्हाला. आणि या आहेत कळंबा म्हणजेच कोल्हापूरवरून आहेत या. या वाव, यांनी सुद्धा स्वतःसाठी सुंदर असा पिंक कलर म्हणजे राणी कलर ऑर्डर केलेला आहे.
हॅलो. बरं, करून.
हेमा मॅम thank you, खूप सुंदर अशी साडी तुम्ही परचेस केलेली आहे. तुम्हाला लवकर तुमच्या घरपोच तुमच्या हातात साडी मिळणार आहे. जशी तुम्हाला लाईव्हमध्ये साडी दिसते आहे तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. सर ॲड्रेस पुन्हा एकदा व्हायरल पैठणी सांडू मीनाकरी यांनी स्वतःसाठी हां सॉरी श्रद्धा इंदोळे मॅम यांनी ऑर्डर केलेली आहे. या आहेत बुलढाणावरून, आपल्या लीडरकडे ऑर्डर केलेली आहे. त्यांचं नाव आहे पल्लवी उमरे मॅम, हे आपले डायमंड लीडर आहेत. म्हणजे ते रिसर्च सुद्धा करतात, आपले मोठे मोठे रिसर्च असतात ते करतात ते. पल्लवी उमरे मॅमकडे ऑर्डर केलेली आहे सुंदर अशी व्हायरल पैठणी सांडू मीनाकरी. आपण याच्यावर ऑफर दिलेली होती यांना. वाव, या मॅडमनी ऑर्डर केलेली आहे दोन पैठणी, दोन्ही व्हायरल पैठणी आहेत आणि दोन्ही सुद्धा ऑर्डर केलेले आहेत. या मॅडमचं नाव आहे रेश्मा घाडगे मॅम, या आहेत म्हणजे आंबेगाव पुणे. लीडरचं नाव मॅडम संजीवनी देशमुख मॅमकडे ऑर्डर केलेली आहे सुंदर अशी पैठणी, मोरनी पैठणी. आणि सेकंडला आहे सुंदर अशी, दोन्ही याच्यात मोरच आहेत. कलर सुद्धा काय मस्त चॉईस केलेला आहे, सगळ्यांच्या लेडीजचा आवडतीचा कलर बेबी पिंक कलर आणि त्याला सुंदर असा राणी कलरचं कॉम्बिनेशन, पर्पल कलर म्हणजेच. साडी व्यवस्थित पॅक करा, व्यवस्थित पाठवा. रेश्मा मॅम thank you, तुम्ही सुंदर अशा दोन साड्या परचेस केलेल्या आहेत. तुम्हाला लवकरात लवकर तुमचं ॲटपोस्टचा पार्सल आहे, तुमचा ॲटपोस्टचा ॲड्रेस आहे, तुम्हाला पाच ते सहा दिवसात तुमच्या हातात पार्सल असेल. Thank you ma'am. सुंदर अशी पैठणी ब्लॅक लवरसाठी ब्लॅक कलर आणि सुंदर अशी पैठणी मॅडमनी ऑर्डर केलेली आहे. वाव, पाहिलं मॅडम बरोबर आहे की नाही? हां,
हो, बरोबर आहे ना सर.
मुक्ता आंधळे मॅम आहेत, पुढची ऑर्डर आहे त्यांनी, त्या आहेत घाणेगावरून म्हणजे संभाजीनगरवरून, संभाजीनगरचे भरपूर ऑर्डर आहेत सध्याला. त्यांनी हे बघा सुंदर अशी ऑर्डर परचेस केलेली आहे. काही मॅडमचा मोबाईल वाजला. घाणेगाववरून आहे, त्यांचं सुद्धा ॲटपोस्टचा पार्सल आहे. वाव, मुक्ता मॅडमने सुद्धा सेल्फ म्हणजे स्वतःसाठी ऑर्डर केलेली आहे. सुंदर अशी पैठणी ही आहे, वेलमध्ये, बनारसी वेलमध्ये आहे पैठणी. काय झालं सर? ठेवा साईडला, दुसरं घ्या ना पटापटा.
काय झालं? दोन आहे ना
त्याच्यावर काढून राहिलं तर कसं होईल?
जी.
मुक्ता आंधळे मॅम, तुम्ही खूप सुंदर असं साडी परचेस केलेली आहे, thank you त्यासाठी. सगळ्यात व्हायरल पैठणी आणि वन लेडी वन पीस जसं आपण म्हणतो तशी पैठणी आहे. म्हणजे आता सध्या फक्त या आपल्या ज्या मुक्ता मॅडम आहे यांच्याकडे असेल, कारण की एवढा भारी सुंदर कलर त्यांनी आज आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. आणि व्हायरल पैठणी तर आहे, सानू मीनाकारी पैठणी. आपण जशी ऑफर लावली तसं इतका रिस्पॉन्स दिलेला आहे, असं वाटतंय अजून दोन तीन दिवस आपल्या बहिणींसाठी, आईंसाठी आपण ऑफर अजून दोन तीन दिवस पुढे ठेवावी, कारण इतका सुंदर असा रिस्पॉन्स देतात, त्यांना एवढी आवडलेली आहे पैठणी. Thank you Mukta madam, तुमची साडी आज डिस्पॅच होणार आहे. धनश्री वाडकर मॅम यांनी सुद्धा सुंदर अशी पैठणी परचेस केली आहे. वाव कलर, वाव कॉम्बिनेशन. या आहेत चिखलीवरून कोल्हापूर. लीडरचं नाव आहे. साडी ओपन करा सर. जशी साडी लाईव्ह मध्ये दिसते मॅम तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आणि लीडरचं नाव आहे प्रतीक्षा पालवे. या मॅमकडे आपल्या म्हणजे लीडर आहेत, त्यांच्याकडे त्यांनी ऑर्डर दिलेली आहे. Dhanashree Wadkar ma'am, thank you ma'am. खूप सुंदर अशी पैठणी तुम्ही चॉईस केली आणि ऑर्डर केली शिवशाहीमध्ये, thank you त्यासाठी. पुन्हा एकदा आता कॉटनमध्ये समर, आता समर नाही म्हणते, आता आपल्याकडे पाऊस चालू झाला सगळीकडे, पण तरी समर स्पेशल आपल्याकडे कॉटनमध्ये साडी परचेस केलेली आहे दोन, एक लव्हेंडर, एक बेबी पिंक कलर. आणि त्यांचं नाव आहे ज्योती संदीप चौगुले मॅम, त्या आहेत बेल्जियम म्हणजेच कर्नाटका. भारताच्या कानाकोपऱ्यात आपल्याकडे ऑर्डर येतात, जसं मगाशी नांदेड, आता आहे कर्नाटका तुम्हाला बोललो. आणि मॅडमची ऑर्डर आहे मला वाटतं मेट्रो सिटी आहे, त्यामुळे मॅडमची पाच ते सहा सहाव्या दिवशी मॅडम तुमच्या हातात हे पार्सल असणार. आणि सुंदर अशी पैठणी तुम्ही कॉटनमध्ये दोन्ही ऑर्डर केलेले आहे, तुम्हाला मिळणार.
Thank you ma'am, Jyoti ma'am. आणि यांनी दिलेले आहे आपल्या कोणत्या लीडरकडे, भाग्यश्री डोमणे मॅम यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. सुंदर असे दोन त्यांनी कॉटनमध्ये पैठणी ऑर्डर केलेली, एकदम लाईट वेट आहे.
चालेल नाही
जसं तुम्हाला लाईव्हमध्ये दिसतंय तसंच आपण सुंदर असे प्रॉपर पॅकिंग करून आणि सगळे आपले जे साडी आहे त्या टोटली बॉक्स पॅकिंगमध्ये जातातच. आपल्या शिवशाहीचा टॅग जातो, वरून आपली शिवशाहीची बॅग असते, ऑरेंज बॅग असते किंवा व्हाईट कलर, दोन आपल्याकडे बॅग आहेत, बॅग जातात. जे शिवशाहीची आपलं सर्व पॅकेजिंग शिवशाहीचीच आहे. सेकंड आता आहे मनीषा डोंचुवलकर, या आहेत चेंबूर मुंबई. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसंच भारताच्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे ऑर्डर येत असतात. त्यामध्ये त्या काय काय मनीषा ताई यांच्या कोणत्या लीडरकडे ऑर्डर दिली? सारिका मॅम यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. सारिका मॅम वानकुसरे यांच्याकडे ऑर्डर दिलेली आहे. Thank you Manisha ma'am. या दोन नथ बुट्टीमध्ये ऑर्डर केलेली आहे. यामध्ये नथ बुट्टी सुद्धा जी आहे ती मीनाकारी काम केलेली सुंदर अशी नथ बुट्टी आहे. यांचं नाव आहे मॅडमचं सुरेखा राठोड. या ॲट पोस्टचा पार्सल आहे, बीड. या आहेत कुठे? गेवराई नॅशनल हायवे, तालुका गेवराई, डिस्ट्रिक्ट बीड. एवढ्या कानाकोपऱ्यातून आपल्याकडे ऑर्डर येतात. यांनी सुंदर अशा दोन नथ पैठणी ऑर्डर केलेल्या आहेत. त्याला मुनिया बॉर्डर आहे आणि त्याला गंगा जमुना असे दोन बॉर्डर आहेत, म्हणजे एकला दुसरा कलर बॉर्डरला आणि दुसऱ्या बॉर्डरला एक वेगळा कलर, अशा दोन त्यांनी पैठणी त्यात ऑर्डर केलेल्या आहेत. सुंदर असे कलर आहेत. Thank you Surekha ma'am. लीडरचं नाव
शीतल चव्हाण.
शीतल चव्हाण मॅम यांच्याकडे ऑर्डर केलेलं आहे. Thank you ma'am. Surekha ma'am, तुमच्यापर्यंत सहाव्या दिवशी तुमच्या हातात पार्सल असेल. केलेले आहेत आणि तुम्हाला जशी लाईव्हमध्ये साडी दिसते आहे तशी सेम टू सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पूजा ठक्कर मॅम यांनी सुद्धा आपल्या दोन व्हायरल पैठणी ऑर्डर केलेल्या आहेत. मॅडम, तुमच्या साड्या जशा लाईव्हमध्ये दिसतात तशाच तुम्हाला घरपोच मिळणार आहे. आपले टोटल पॅकेजिंग तुम्ही बघत असाल, साडी पूर्ण ओपन होते, त्यात दोन पेपर बटर पेपर टाकले जातात, त्यानंतरून त्याला प्रॉपर नवीन बॅग परत त्यामध्ये टाकली जाते, सॉरी साडी त्या बॅगमध्ये टाकली जाते, नंतरून प्रॉपर बॉक्स पॅकिंग होणार आणि ती तुमच्यापर्यंत साडी येणार.
या आहेत बार्शीवरून पूजा मॅम, त्यांनी दोन साड्या ऑर्डर केलेल्या आहेत. रीडरचं नाव काय?
पल्लवी.
पल्लवी उमरे मॅम यांच्याकडे ऑर्डर केलेली आहे. Diamond reader Pallavi Umre ma'am. आपल्याकडे पैठणी जॅकेट सुद्धा आहे.
नाव सांगा.
मी जॅकेट पूर्ण ओपन करत नाही कारण की त्याची फिनिशिंग आणा, त्यांनी पहिलेच फिनिशिंग दिलेली आहे. हा साडी ओपन करून दाखवणार आहेत ते. साडी आपली खूप मस्त आणि सॉफ्टची आहे. ओपन करू. ओमकार सरांनी ऑर्डर केलेली आहे. वाव, आपले वसईचे जे ओमकार सर आहेत, ओमकार ओमकार सर आहेत आपले, त्यांच्याकडे ऑर्डर केलेली आहे.
नाव हो.
त्यांनी ऑर्डर केली सेल्फसाठी, त्यांनी स्वतःसाठी ऑर्डर केलेली आहे अन्नपूर्णा देवीसाठी. आणि त्यांनी जॅकेट सुद्धा, पैठणी जॅकेट जे आहेत आपलं ऑल ओव्हर पैठणी जॅकेट सुद्धा त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. तर तुमची साडी आज डिस्पॅच होत आहे आणि जॅकेट सुद्धा डिस्पॅच होत आहे. आपल्याकडे व्हाईट कुर्ती सुद्धा आहे, जी सगळ्यात आता व्हायरल आहे, सगळ्यात खूप म्हणजे स्टॉक पुरत नाही एवढा ऑर्डर येतात त्याच्या. लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा. आणि त्याची जी फॅब्रिक आहे इतकं प्रीमियम क्वालिटीचं फॅब्रिक आहे. सरांनी खूप सुंदर अशी ब्रॉकेट बॉर्डरमध्ये पैठणी ऑर्डर केलेली आहे. सर हा तुमचा ॲड्रेस घ्या. सरांची चॉईस आहे, ओमकार सरांची चॉईस केवढी सुंदर आहे आणि ते अन्नपूर्णा देवीसाठी ऑर्डर करतात पहिले. पुन्हा एकदा सानू मीनाकारी पैठणी, सुंदर अशी पैठणी ऑर्डर केलेली आहे Pallavi Umre ma'am. Wow ma'am, तुम्ही स्वतःसाठी ऑर्डर केलेल्या आहेत या दोन पैठणी, सानू मीनाकारी पैठणी. मॅम आहेत बार्शीवरून. मॅडम तुमच्या दोन्ही साड्या आज डिस्पॅच होत आहे. पाचव्या ते सहाव्या दिवशी तुम्हाला ही साडी मिळणार आहे, कारण तुमचा ॲड्रेस हा थोडासा म्हणजे ॲटपोस्ट थोडा विलेजमध्ये येतो, त्यामुळे दोन ते तीन दिवस एक्स्ट्रा लागतात. ॲट्रोसिटीला दोन तिसऱ्या दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी तुम्हाला साडी मिळून जाते. आता लास्टला पटकन आपल्या अजून भरपूर ॲड्रेस अजून प्रिंट बाकी आहे, साड्या येत आहेत आपल्या काही. आपला सेकंड लाईव्ह असेलच लवकरच, त्यामुळे हा लाईव्ह आपण आता शेवटची कुर्ती दाखवून आपण थांबवणार आहोत. त्यानंतर आपला लाईव्ह असेलच, तुम्ही त्या लाईव्हला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. जसं मी बोललो आपल्याकडे कुर्ती सुद्धा आहे, सुंदर अशी प्रीमियम क्वालिटीची आपल्याकडे कुर्ती आहे. त्याचं सूत आणि त्याच्यामध्ये जे डिझाईन वर्क केलेले आहे ते तेवढं क्वालिटीचं आहे जे आपण कोणाकडेच तुम्हाला मिळणार नाही, फक्त आणि फक्त शिवशाही पैठणीमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
आणि हे शुभांगी वायनालकर मॅम यांनी ऑर्डर केलेली आहे त्या नागपूरवरून.
अर्ध्याने टाकलं तर कमी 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 जाईल.
स्वतःसाठी मॅम नक्की तुम्ही फीडबॅक द्यायचा आहे. सुंदर अशी तुम्ही कुर्ती तुमच्याकडे बोलवलेली आहे. जसं जसं आता तुम्हाला दाखवतो, हा पहिले दुपट्टा आहे. दुपट्ट्यावर सुद्धा तुम्हाला टिकली वर्क आहे पूर्णपणे. आणि त्याची जी कुर्ती आहे वरची, त्याच्यावर तुम्हाला मिरर वर्क इतकं सुंदर दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला जसं तुमच्या हातात येणार तेव्हा तुम्ही स्वतः बोलणार वाव, जसं सुयशाई बोलतात तसंच आहे. जसे लाईव्ह मध्ये दाखवली, जसं दाखवतो तसंच आमच्यापर्यंत येतं.
पैसे पैसे
Thank you Shubhangi ma'am, नक्की फीडबॅक द्या तुमचा. चला तर मग आपला लाईव्ह आपण आता इथे थांबवत आहे आणि आपल्या पुढच्या लाईव्हला नक्की जॉईन व्हायचं आहे. धन्यवाद.